नमस्कार मंडळी, आज सकाळी फिरायला गेले ग्राउंडला, फिरून झालं, एक्सरसाइज करून झालं, त्यानंतर बाहेर पडले तेव्हा भाजीवाला दिसला. रोजच दिसतो, पण आज त्याच्याजवळ होती करडईची भाजी. खूप दिवसांनी दिसली, मस्त ताजी भाजी होती, मला खूप आवडते. लगेच घेऊन आली, निवडली आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घेतली. या भाजीसाठी मी कांदा, लाल मिरची, लसूण आणि कोथिंबीर कट केला. भाजी ही स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतली. आता भाजी करायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल घालायचं, जिरं घालायचं. जिरं चांगलं तडतडलं की लगेचच लसूण घालायचा. लसूण थोडा जास्त प्रमाणात वापरायचा, ठेचून घेऊ शकता किंवा बारीक कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर कांदा घालून परतून घ्यायचा. कांदा हलकासा नरम झाला की यामध्ये लाल मिरच्या घालायच्यात. लाल मिरच्याने खूप छान चव येते या भाजीची. तशी तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा घालून देखील करू शकता. मस्त रशाची बनवायची असेल तर शेंगदाण्याची बनवू शकता. त्याचबरोबर या करडईच्या भाजीपासून तुम्ही पिठलं देखील बनवू शकता. तर भाजी भाकरीच्या जेवणासोबत कच्ची देखील खाऊ शकतो, मस्त लागते चवीला. इथे मी मस्त लाल मिरचीची बनवलेली आहे, खूप भारी बनते. तडका तयार करायचा, त्यामध्ये भाजी घालून पाणी तिचं आटेपर्यंत शिजवून घ्यायची. मस्त भाजी तयार होते, करून पहा.